अडीच वर्षाची हे संत्र्याची झाडं आहेत. बत्तीस एकरचा हा जो एरिया आहे, बत्तीस एकर जवळपास साडेचार हजार झाडं साग आणि संत्रा व मोसंबी हे मिळून लावलेले आहेत. तिष्टी नागपूरमध्ये आपण हा जो प्लॉट आहे हा बघतोय, तर जवळपास जर उंची तुम्ही बघत असाल तर दहा दहा फुटाचे बेड या ठिकाणी आपल्याला केलेले दिसतात. आणि अक्षरशः जे सी बीना बेड तयार करून हा जो प्लॉट आहे हा वाढवलेला शेतकऱ्यांनी आहे. नक्कीच पैसा भरपूर लावलेला आहे आणि यातून पैसाही भरपूर मिळेल, कारण बत्तीसशे झाडं आहे आपले, चार हजार साडेचार हजार झाडं आहेत, कमी नाही. त्याचा सविस्तर व्हिडिओ आपण थोडा एक क्लिप पाठीमागे जी टाकली होती त्याला अनुसरून भरपूर शेतकऱ्यांनी त्यावर कमेंट केले होते की आम्हाला हा बाग पाहायची इच्छा आहे, तर नक्कीच हा बाग तुम्ही पूर्णतः टाकावा. तर त्याचमुळं आपण आज जवळजवळ पाच सहाशे किलोमीटर रनिंग करून आपल्या नागपूर या ठिकाणी पुन्हा आलेलो आहोत. आणि जर बघत असाल तर झाडांची उंची आणि जमीन कशा प्रकारची आहे ते पण तुम्ही बघून घ्या. तर खडकाला धडका अशा प्रकारची झाडं आहेत. बत्तीस एकरला एक बटन दाबल्यानंतर पाणी जाते, हे एक विशेष. साडे बावीस बावीस एच पीची मोटर या ठिकाणी हे सगळं काम करते. आणि उंची आणि खोली म्हणत असाल तर शंभर फूटचा फरक असा या शेतामध्ये आहे. उंच टेकाड आणि खाली लवण, लवण जे म्हणतो आपण म्हणजे उंची खोली, तर हे जवळपास शंभर फुटाचा हा फरक येईल. तरीही एकच मोटर एवढ्या पूर्ण क्षेत्राला पाणी देते, हे मलाही आश्चर्य वाटलं. त्यांना मी जवळजवळ तीन वेळेस विचारलं की हे खरं आहे का. दोन लॅटरल याला पाणी टाकायला यांनी या टाकलेले आहेत. पंप हाऊस एका ठिकाणी तयार केलेलं आहे. साहजिकच पाण्यासाठी स्टोरेजसुद्धा यांनी फार मोठं असं शेततळाव केलेलं आहे. पण दगडामध्ये असलेले बेड हे तुम्हाला दाखवायचे होते. आपण जर हा चॅनल आपली शेती आपली प्रयोगशाळा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवरती आपण जे शेतकऱ्याच्या हिताचे आहेत ते व्हिडिओ आपण टाकत असतो. यामध्ये एवढा पैसा खर्च करण्याची प्रत्येकाची तयारी नसते हे मान्य, पण ज्यांच्याकडं अशी जमीन आहे, डोंगर डोंगराची जमीन, तर त्यांनी एक हरकत नाही की याचा विचार करावा. हा जो सो समोरचा जो बोर आहे हा जवळजवळ आठशे फूट घेतलेला आहे. आणि दगडं जर गडच दगडं या रानामध्ये आहेत तर असं वाटणार नाही बघितल्यानंतर की कोणाला या ठिकाणी एवढे चांगले झाडं शेतकरी आणू शकतो. तर खूप चांगला असा हा बाग आपण या ठिकाणी दाखव. आज व्हिडिओ शूट केला तो नक्कीच तुम्हाला मी बघायला टाकतो. या ठिकाणी जी एक अर्धी मोसंबी आहे यांच्या बागेमध्ये, तर ही सुद्धा आता फळाला लागलेली आहे, अडीच वर्षाची झाड. आणि हे जे उंच झाड आहे हे सगळं टेकाडावर आहे. याची आणि खालच्याची खोली जवळपास पन्नास फुटाची असेल, तरी पन्नास नाही, एक तीस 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 पस्तीस फुटाची, तरीही झाड टेकाडावरचं असूनही केवढं दिसते ते बघा. आणि खालच्या झाडाला पाणी जेवढं जातं तेवढंच या झाडालाही जातं. फार खर्च तर केलेला आहे, कारण की अशा दगडामध्ये ही बाग वाढवणं म्हणजे सोपं नाही आहे.
तर हे जे दगड आहेत ह्या दगडावरती हे झाडं शेतकऱ्यांनी जोपासले आहेत. तर नक्कीच सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी आपली शेती आपली प्रयोगशाळा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. आणि ते फुकट असतं, त्याला पैसे लागत नाही, हे सगळ्या सगळ्या शेतकऱ्याला माहिती आहे. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तो समोरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर हा आहे पूर्ण डोंगर समोरचा आणि हा आहे उतार, तर ते तुम्ही बघू शकता. आणि हे दगडं, या दगडामध्ये असलेले झाड. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. सविस्तर व्हिडिओ मी लवकरच टाकतो शेतकऱ्यांच्या मदतीने. आणि दुसरी गोष्ट सांगावीशी वाटते की पहिल्या वेळेस ज्यावेळेस चक्कर मारली त्यावेळेस या ठिकाणी जलताराचे जे मार्कआउट आहे हे मार्कआउट या ठिकाणी झालेले आहेत. बत्तीस एकरमध्ये जलताराचे जे गड्डे आहेत ते घर घेण्यासाठी दोन जे सी बी मशीन या ठिकाणी चालू आहेत. तर पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी मोठं शेततलाव या ठिकाणी बांधलेला आहे. पण असलेले बेड तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवायचे होते, कारण की लाईव्ह दाखवणं आणि व्हिडिओ एडिट करून दाखवणं फार फरक असतो. असलेले झाडं तुमच्यासमोर, एकही झाडाला डिंक नाही आहे, त्याच्यानंतर काहीच नाही आहे. आणि विशेष हे सगळे दगडावरचे झाड आहे. तर प्रत्येकाने हा व्हिडिओ आपल्या आपल्या शेतकरी मित्रांना, भाऊ हे झाडं जे आहेत ते भाऊ हे झाडं संत्रा पिकाचे आहेत. संत आणि साडेचार हजार झाडं या ठिकाणी आहेत. बेडची कुठं कुठं उंची जी आहे ती जवळजवळ दहा दहा फुटापर्यंत उंची बेडची आहे. एकदा आवाज क्लिअर येतो का हे नक्कीच सांगा आणि व्हिडिओ चांगला साफ दिसतोय का हे नक्की सांगा. तर या ठिकाणी हा जो बेड आहे हा बेड जवळजवळ आता माझी उंची सहा फूट आणि हा बेड जवळजवळ सहा ते सात फूट उंच बेड असला या ठिकाणी तुम्हाला दिस पाहायला मिळेल. एवढे उंच बेड बेड जे आहेत ते आपण कुठेही पाहिलेले नाहीत. तर जे झाडाला प्रॉब्लेम आलेले आहे, डिंक आलेला आहे, अशा झाडाला हे फडके तुम्हाला बांधलेले दिसतील आणि त्याला वेगळी व्हिडिओ साफ दिसत नाही दिसत म्हणजे थांबवायला हरकत नाही. ठीक आहे, तर मग साफ दिसत नसेल तर नक्कीच या व्हिडिओला मी थांबवतो आणि सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी आपली शेती आपली प्रयोगशाळा चॅनलला लवकरच टाकतो. तर आपली शेती आपली प्रयोगशाळा चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. एवढं बोलतो आणि थांबतो. राम राम.